नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमच्या डॉक्टर पोल IFS Farming सोबत. आज आपण बघणार आहोत शेळ्यांच्या वेतामधील अंतर कमी करण्याचे काही सोपे उपाय. साधारणतः शेळ्यांच्या दोन वेतामधील अंतर 17हून 21 दिवसांचे असते, पण काही वेळा हे अंतर वाढते आणि त्यामुळे प्रजनन कार्यात अडचणी निर्माण होतात. जर तुम्हाला तुमच्या शेळ्या लवकर पुन्हा वेतात याव्यात असं वाटत असेल तर काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सोप्या पद्धती सांगणार आहे, ज्या वापरून तुम्ही तुमच्या शेळ्यांच्या प्रजनन क्षमतेत सुधारणा करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, जसं आपल्यासाठी योग्य आहार महत्त्वाचा असतो, तसंच तो आपल्या शेळ्यांसाठीही महत्त्वाचा असतो. शेळीच्या शरीरात जर पोषक घटकांची कमतरता असेल तर त्याचा परिणाम त्यांच्या वेतावर देखील होऊ शकतो. शेळ्यांना नेहमीचे संतुलित आहार द्यायला हवा. यामध्ये ऊर्जा देणारे घटक जसे की धान्य, कडधान्य, प्रथिने, खनिज मिश्रण आणि जीवनसत्वे जसे की व्हिटॅमिन ए, डी, ई यांचा समावेश असायला हवा. वेत येण्याच्या 2-3 आठवडे आधीपासून तुम्ही त्यांच्या आहारात थोडी वाढ करू शकता आणि त्यांना जास्त पौष्टिक अन्न देऊ शकता. याला फ्लशिंग म्हणतात आणि यामुळे त्यांच्या शरीरात प्रजननासाठी आवश्यक असलेल्या हार्मोन्सचे उत्पादन वाढण्यास मदत होते. निसर्ग खूप गूढ आहे मित्रांनो. आपल्याला माहीत आहे का, नर शेळीचा गंध आणि त्यांचा संपर्क हा मादी शेळ्यांच्या हार्मोन स्रावावर परिणाम करू शकतो. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. जर तुम्ही मादी शेळ्यांना नर शेळीच्या जवळ आणले तर त्यांचे शरीर पुन्हा वेत सुरुवात करते. याला बक इफेक्ट म्हणतात. याचा फायदा घेण्यासाठी तुम्ही मादी शेळ्यांना दररोज 10 ते 15 मिनिटांसाठी नर शेळी जवळ आणू शकता. तुम्हाला माहीत आहे का, सूर्याचा प्रकाश हा शेळ्यांच्या प्रजननावर खूप मोठा परिणाम करतो. शेळ्या या दीर्घ दिवस प्रजनक आहेत, म्हणजेच त्यांना दररोज 14 ते 16 तासांचा उजेड मिळाला तर त्यांच्या शरीरात प्रजनन हार्मोन्स सक्रिय होतात. जर तुमच्या भागात हिवाळ्यात दिवस लहान असतील तर तुम्ही गोट्यात दिवे लावून त्यांना जास्त वेळ उजेड देऊ शकता. मित्रांनो, मी नेहमी सांगतो की कोणताही उपचार सुरू करण्याआधी पशुवैद्यकांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे आहे. काही वेळा शेळ्यांच्या वेतामध्ये अडचण येण्याचे कारण हे त्यांच्या शरीरातील हार्मोन्सचे अस्वस्थपणा असू शकते. अशा वेळी पशुवैद्यक काही औषधे किंवा इंजेक्शन देऊ शकतात, ज्यामुळे त्यांच्या शरीरात हार्मोन्सचे प्रमाण संतुलित राहते आणि त्या लवकर वेतात येतात. PGF2A injection आणि CIDR device हे असेच काही उपाय आहेत जे पशुवैद्यक वापरू शकतात.
मित्रांनो, शेळी तंदुरुस्त असेल तर ती वेळेवर वेतात येईल. त्यामुळे नियमितपणे त्यांची आरोग्य तपासणी करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्यांना अंतर्गत परजीवी आहेत का, त्यांच्या शरीरात लोह किंवा जीवनसत्वांची कमतरता आहे का, त्यांच्या अंडाशयाशी संबंधित काही त्रास आहे का हे तपासून घ्या. मित्रांनो, जसं आपल्यासाठी वजन नियंत्रणात ठेवणे महत्त्वाचे आहे, तसंच ते आपल्या शेळ्यांसाठीही महत्त्वाचे आहे. शेळी खूप दुबळी असेल किंवा खूप जाड असेल तर त्याचा परिणाम त्यांच्या प्रजनन क्षमतेवर होऊ शकतो. बॉडी कंडिशन स्कोअरचा वापर करून तुम्ही तुमच्या शेळ्यांचे वजन योग्य आहे की नाही हे तपासू शकता. BCS 2.5 ते 3.5च्या दरम्यान असणे हे प्रजननासाठी आदर्श मानले जाते. तर मित्रांनो, हे होते काही सोपे उपाय ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या शेळ्यांच्या वेतामधील अंतर कमी करू शकता. लक्षात ठेवा, प्रत्येक शेळी वेगळी असते आणि त्यामुळे त्यांच्या गरजाही वेगवेगळ्या असतात. जर तुम्हाला तुमच्या शेळ्यांबद्दल काही विशिष्ट प्रश्न असतील, जसे की त्यांचे वय, जात किंवा ऋतुमानानुसार त्यांची काळजी कशी घ्यावी, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. मी नेहमीच तुमच्या मदतीसाठी तयार आहे. शेळी पालनाविषयी अधिक माहिती देणारा एक गाईड मी लवकरच अपलोड करणार आहे. तो पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.